हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी 3 ते 4 तासासाठी हरभऱ्याची डाळ भिजवून घेतलेली आहे. हरभऱ्याची डाळ भिजल्यानंतर त्यामधलं आपल्याला सगळं पाणी काढून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ती डाळ घालायची आहे. डाळ घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घालायचं आहे. आलं घातल्यानंतर इथे मी 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मी डाळ एकदम बारीक वाटून घेतलेली आहे. डाळ वाटल्यानंतर इथे मी एका भांड्यामध्ये ही डाळ काढून घेते. डाळ वाटत असताना त्यामध्ये खूप जास्त पाणी घालू नका. इथे मी 2 ते 3 चमचे पाण्याचा वापर केलेला आहे आणि ही डाळ एकदम बारीक अशी वाटून घेतलेली आहे. तर एका भांड्यामध्ये डाळ काढून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. ओवा घातल्याने या रेसिपीला छान अशी चव येणार आहे. त्यानंतर डाळ असल्यामुळे त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यानंतर इथे मी 1 चमचा चिली फ्लेक्स वापरलेला आहे. त्यानंतर आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आणि छान एकजीव आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला वाटेल या डाळीपासून आपण काय भाजी बनवतोय का, तर असं अजिबात सुद्धा नाहीये. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज आपण मस्त अशी रेसिपी पाहणार आहोत. तर इथे पाहू शकता मी डाळ अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी पसरट आकाराचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला 1.5 वाटी रवा घालायचा आहे. या ठिकाणी मी बारीक रव्याचा वापर केलेला आहे. तुम्ही जाड रवा वापरणार असाल तर थोडासा मिक्सरला फिरवून घेतला तरी या ठिकाणी चालणार आहे. 1.5 वाटी रवा घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर इथे मी आधी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालण्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. खूप जास्त सैलसर मळू नका किंवा खूप जास्त घट्टसुद्धा मळू नका. आपण चपातीला पीठ मळतो त्या पद्धतीने इथे मळून घ्या. तर इथे पाहू शकता मी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेतलेलं आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने तयार करा. तर पीठ छान अगदी व्यवस्थित मळल्यानंतर आपल्याला एका साईडला ठेवायचं आहे 10 मिनिटांसाठी, म्हणजे रवा अगदी छान व्यवस्थित भिजेल. तर रव्याच्या साईडला ठेवल्यानंतर इथे मी 4 चमचे मैदा घेतलेला आहे. मैद्यामध्ये आपल्याला 1 चमचा चिली फ्लेक्स घालायचा आहे. चिली फ्लेक्स घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 चमचा भरून पांढरे तीळ घालायचे आहेत. तुम्ही मैद्याच्या ऐवजी या ठिकाणी गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. तर 1 चमचा भरून तीळ घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि सरसरीत आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे.
तर इथे मी पाणी घालून छान आपल्याला हे सरसरीत पीठ इथे मी तयार करून घेते. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना तर प्लीज आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे पाहू शकता मी थोडं थोडं पाणी घालून सरसरीत असे पीठ तयार केलेलं आहे. खूप जास्त घट्ट ठेवू नका किंवा खूप जास्त पातळसुद्धा करू नका, अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करून घ्या. तर इथे पीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण जे रव्याचं पीठ भिजत ठेवलं होतं ते सुद्धा अगदी छान व्यवस्थित इथे भिजलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हाताने एकसारखं करून घ्यायचं आहे आणि त्या पिठाचे आपल्याला दोन एकसारखे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता मी दोन गोळे तयार करून घेतलेले आहेत. इथे मी पळपट घेतलेला आहे, त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. थोडंसं तेल लावल्यानंतर आपण चपाती लाटतो त्या पद्धतीने आपल्याला इथे चपाती लाटून घ्यायची आहे रव्याची. खूप जास्त पातळ लाटू नका किंवा खूप जास्त जाडसुद्धा लाटू नका. तर मी तुम्हाला पुढे दाखवतेच कशा पद्धतीने आपल्याला ह्याची चपाती लाटून घ्यायची आहे. आज आपण हरभऱ्याच्या डाळीपासनं आणि रव्यापासनं मस्त अशी रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता, अगदी झटपट होते. आपण जी हरभऱ्याची डाळ वाटून घेतली होती त्यामध्ये तुम्हाला आवडतील त्या भाज्यासुद्धा तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता. तर इथे पाहू शकता चपातीसुद्धा अगदी छान लाटून झालेली आहे आणि अगदी एकसारखी या ठिकाणी मी लाटून घेतलेली आहे. खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त जाडसुद्धा नाही. तर इथे चपाती लाटून घेतल्यानंतर आपल्याला त्यावरती आपण जी डाळ वाटून घेतली होती हरभऱ्याची ती आपल्याला लावून घ्यायची आहे. खूप जास्त किनारीला लावू नका, मधोमध आपल्याला हरभऱ्याची डाळ ही लावून घ्यायची आहे. मस्त अशी रेसिपी तयार होते बरं का. तुम्ही जर एकदा केली ना तर आठवड्यातनं 2 ते 3 वेळा नक्कीच कराल. तर इथे पाहू शकता छान अशी मधोमध मी हरभऱ्याची डाळ लावून घेतलेली आहे. एकसारखी डाळ लावून घेतल्यानंतर आपल्याला हे चपातीचा रोल तयार करून घ्यायचा आहे. आपण आळूच्या पानांची वडी करतो त्या पद्धतीने आपल्याला ह्याची वडी तयार करून घ्यायची आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते, स्टेप बाय स्टेप करा म्हणजे तुमचीसुद्धा रेसिपी अगदी माझ्यासारखी होईल. तर इथे पाहू शकता छान असा मी रोल तयार करून घेतलेला आहे. तर चला तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल ना तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील, ते सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने. तर आपला इथे एक चपातीचा रोल छान असा तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने या ठिकाणी मी तुम्हाला दुसरासुद्धा रोल तयार करून दाखवणार आहे. खूप जास्त वेळ लागत नाही बरं का, अगदी झटपट ही रेसिपी तयार होते. तर चला इथे मी दुसरासुद्धा रोल तयार करून घेते.
इथे पाहू शकता तुम्ही मस्त असे 2 रोल तयार करून घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी एका साईडला पातेलं ठेवलं होतं, त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यावरती आपल्याला चाळण ठेवायची आहे. चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यानंतर आपण जे रोल तयार करून घेतले होते ते आपल्याला चाळणीवरती ठेवायचे आहे. तर इथे मी दोन्हीसुद्धा रोल चाळणीमध्ये ठेवून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला त्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिटांसाठी आपल्याला हे वड्या उकडून घ्यायच्या आहेत. खूप जास्त वेळ ठेवू नका, 10 मिनिटं ठेवले तरी या ठिकाणी चालणार आहे. 10 मिनिटं झाल्यानंतर आपण झाकण काढून पाहूया. वा, काय मस्त अशी वड्यांना वाफ बसलेली आहे आणि वड्यासुद्धा अगदी छान व्यवस्थित उकडलेल्या आहे. त्यानंतर एका साईडला चाळण काढून घेऊया आणि त्यामधल्या वड्या आपल्याला साईडला काढून घ्यायच्या आहेत. काढल्यानंतर आपल्याला वड्या थंड करून घ्यायच्या आहेत. तर इथे पाहू शकता वड्या थंड झालेल्या आहेत. त्यानंतर इथे मी सुरीने ह्या वड्या चिरून घेते. तर पाहू शकता मस्त आपल्या ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. इथे पाहू शकता तुम्ही हरभऱ्याची डाळसुद्धा वड्यांमध्ये अगदी छान दिसते. त्यानंतर वड्या चिरत असताना खूप जास्त पातळ चिरू नका किंवा खूप जास्त जाडसुद्धा चिरू नका, अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने चिरून घ्या. तर पाहू शकता मस्त अशा वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत आणि रोलसुद्धा अगदी व्यवस्थित झालेले आहे, सुटलेले सुद्धा नाही आहेत. अशाच पद्धतीने इथे मी दोन्हीसुद्धा रोल चिरून घेते. तर वड्या चिरून घेतल्यानंतर आपण जे मैद्याची स्लरी करून घेतली होती त्यामध्ये आपल्याला एक एक वडी घालायची आहे आणि चमच्याने अगदी व्यवस्थित आपल्याला ही वडी त्यामध्ये बुडवून तेलामध्ये सोडायची आहे. तर इथे मी एका साईडला तेल गरम करून घेतलं होतं, त्यामध्ये आपल्याला एक एक करून ही वडी सोडायची आहे. आपली मैद्याची स्लरीसुद्धा अगदी व्यवस्थित झालेली आहे, त्याचा लेअर अगदी पातळ ह्या वड्यांना बसलेला आहे.
तर तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक एक वडी ही तेलामध्ये सोडायची आहे आणि दोन्ही साईडनी छान अशी आपल्याला क्रिस्पी मस्त अशी तळून घ्यायची आहे. तर आहे की नाही एकदम भन्नाट अशी रेसिपी. तुम्हालाही माझी रेसिपी थोडी तरी आवडली असेल ना तर तुम्ही लगेच सबस्क्राईब कराल. तर तेलामध्ये वड्या सोडल्यानंतर दोन्ही साईडनी मस्त अशा आपल्याला क्रिस्पी तळून घ्यायच्या आहेत. लगेच आपल्याला या ठिकाणी झाऱ्या लावायचं नाही, थोड्याशा तेलामध्ये वड्या ह्या उचलून आल्या की त्यानंतर आपल्याला या ठिकाणी झाऱ्या लावायचा आहे आणि पलटी करून दुसऱ्या साईडनी सुद्धा मस्त अशा आपल्याला वड्या तळून घ्यायच्या आहेत. तर इथे पाहू शकता दोन्ही साईडनी सुद्धा मस्त अशा क्रिस्पी वड्या या ठिकाणी मी तळून घेतलेल्या आहे. रंगसुद्धा वड्यांचा खूप सुंदर आलेला आहे. दोन्ही साईडनी सुद्धा वड्या तळल्यानंतर एका प्लेटमध्ये या ठिकाणी मी काढून घेते. तर पाहू शकता दोन्ही साईडनी सुद्धा रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे आणि एकसारख्या या ठिकाणी मी वड्या तळून घेतलेल्या आहेत. तर चला या ठिकाणी मी सगळ्या वड्या प्लेटमध्ये काढून घेते आणि अशाच पद्धतीने आपण दुसऱ्यासुद्धा वड्या तळून घेणार आहोत. इथे पाहू शकता तुम्ही मी दुसऱ्यासुद्धा वड्या तळून घेतलेल्या आहे. ह्या वड्या खूप जास्त तेलकटसुद्धा होत नाही किंवा खूप जास्त तेलसुद्धा लागत नाही तळताना. छान अशा वड्या क्रिस्पी तयार होतात. तर मस्त आपल्या रव्यापासून आणि हरभऱ्याच्या डाळीपासून मस्त अशी रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही टोमॅटो केचप संग किंवा मेयोनीज संग किंवा हिरव्या चटणी संगसुद्धा खाऊ शकता. तुम्हालाही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.